छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती सोलापूरच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि परिसर सुशोभीकरणासाठी बैठक घेण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती सोलापूरच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि परिसर सुशोभीकरणासाठी बैठक पार पडली. या सुशोभीकरणासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांनी 74 लाख रुपयांचा निधी मंजूर केला असून कामाची निविदाही निघाली आहे. लवकरच सुशोभीकरण कामाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. याबद्दल स्मारक समिती तसंच सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. पुतळा सुशोभीकरणाबाबत समितीच्या सदस्यांनी सूचना मांडल्या. आमदार विजयकुमार देशमुख यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि चौक सुशोभीकरणासाठी निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन दिलं.
गेल्या आपण मला वाटतं की वर्ष दीड वर्षाखाली एकदा बैठक घेतली. त्या संदर्भात आपण या पुतळ्याच्या सुशोभीकरणाच्या संदर्भात DPDC रक्कम मंजूर होऊन फार दिवस झाले, पण त्याचं पूर्णपणे आपल्या जेव्हा आपण एका विचाराने बसलो तर आपल्या सगळ्यांचं एकमत होऊ शकलं नाही. कारण सगळ्यांना असं वाटतं की मगाशी दासभाऊ म्हणल्यासारखं आयलंड थोडं मोठं व्हायला हवं, पण आजूबाजूला जागा कुठंच ॲक्वायर करता येत नाही. अनेक वेळा महानगरपालिकेच्या पाठीमाग लागलो, मी कारंजे साहेबांना सातत्यानं फोन केले, ते म्हणले की त्याला कोर्टात कुणीतरी गेलं तर मग ते होणार नाही, जागा ॲक्वायर करायला गेलं खाजगी मालकीची जागा आहेत आजूबाजूला, समजा त्यांनी कोर्टात गेलं तर ते फार दिवस लागणार आहेत, वर्षानुवर्ष त्या कोर्टातच आपण हे करत बसावं लागेल. त्यामुळं आहे त्या परिस्थितीमध्ये आहे त्या जागेमध्ये आपण सुशोभीकरण करून घेऊया. जेव्हा फ्लायओव्हर येईल, जेव्हा फ्लायओव्हर होणार आहे तेव्हा फ्लायओव्हरच्या पेक्षा उंच गेलं तर खालच्या माणसाला महाराजांचा पुतळा दिसणार. त्यामुळं आपण त्या वरच्या फ्लायओव्हर दोन्ही महाराजांच्या बाजूने जायला पाहिजे, महाराजांच्या पुतळ्याच्या वरनं जाऊ नये, असं ह्या प्रकारे त्यांना करण्यासाठी सांगितलं होतं, त्या प्रकारे केलेलं आहे.
या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, दिलीप कोल्हे, संतोष पवार, अनंत जाधव, दास शेळके, तुकाराम मस्के, जुबेर बागवान, प्रशांत इंगळे, विनायक महेंद्रकर, किरण पवार, शेखर फंड, हरिभाऊ चौगुले, प्रशांत बाबर यांच्यासह समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
आजची ही बैठक होण्यामागचं कारण असं आहे की आता निधी तर उपलब्ध झाला आहे, पण त्याच्यावर आपल्याला काय सूचना आणि कशा पद्धतीचं झालं पाहिजे. कारण तुम्ही बघितलं असेल छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आमचा किरण पवार असतील, रामभाई असतील, यांनी चांगल्या पद्धतीचा फॉलोअप घेतला आणि तो पुतळा करून घेतला. शेवट कुणीतरी द्यावं लागतंय, कुणीतरी त्याचा पाठपुरावा करावा लागतंय आणि कुणीतरी त्या शेवटपर्यंत होत असताना लक्ष देणं ही सगळ्यांची गरज आहे आणि आपली जबाबदारी आहे. आणि आपण सगळे जागृत असलेले नागरिक आहोत. आपण सगळ्यांनी मिळून आजवर सगळ्या समाजाच्या शिवजयंती असेल, वेगवेगळ्या मोर्चे असतील, या सगळ्यांमध्ये आग्रही राहणारी ही सगळी मंडळी आहे. त्यामुळे तुमची सल्ला मसलत करून तुमचा विचार घेऊन आमदार साहेबांचं मत होतं की बाबा आपण आता करावंच लागलोय.